थोडं मागे सरक दादा, मागे सरक, मागे. पाण्याचं थोडं मागे घे.
कशी भरायची आणि बिया कशा लावायच्या हे शिक्षकांना सांगितलं. तुम्हाला एक व्हिडिओ पण पाठवतो, एक गाणं पाठवलं अरविंद सरांनी लिहिलेलं, एक प्रतिज्ञा आहे. ती शाळेतल्या मुख्याध्यापकांना किंवा संचालकांना विनंती करेन त्यांनी दररोज त्यांच्याकडून ती प्रतिज्ञा म्हणून घ्यावी, ते गाणं म्हणून घ्यावं. मला अतिशय मुलांनी गायलेलं गाणं आहे, माझ्यापेक्षा त्यांनी खूप चांगलं गायलं, त्याच्यासाठी टाळ्या वाजवूया. मुलांनी ज्यांनी गायलं ते गाणं खूप चांगलं होतं. आणि सह्याद्री देवराई या गाण्यावर जो डान्स केला तो अतिशय फिल्मफेअर अवॉर्ड सगळ्या फंक्शनला जसा बसवावा इतका सुंदर बसवला होता, त्याबद्दल त्यांच्याबद्दल एकदा टाळ्या वाजवूया. तर संचालकांना आणि जे प्राचार्य असतील, मुख्याध्यापक असतील, त्यांना एक विनंती आहे की सगळ्या मुलांना एक पिशवी द्या, एक बी द्या.
कधी हो फांदी, कधी हो पारंबी, कधी हो फांदी हिरव्यागार जगाची, हो आम्ही नांदी. खास तरी देऊ श्वास आम्ही हो, खास आम्ही देऊ श्वास.
की प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही एक थैली देणार आहोत आणि एक बी देणार आहोत. त्याने ते वर्षभर रोप वाढवायचं, महिन्याला त्याच्यात जे जे बदल होतात ते लिहून ठेवायचे आणि पुढल्या वर्षी ते पंधरा ऑगस्टच्या आत ते रोप शाळेत आणून द्यायचं. ज्यांना शक्य लावायला शक्य नाही त्यांना आणून द्यायचं. मग आपण मंदिरामध्ये जिथं अभिषेक होतो त्या अभिषेकाला वृक्ष प्रसाद म्हणून जो प्रसाद आपण लाडू जो देतो तसा एक वृक्ष प्रसाद म्हणून छोटंसं रोप द्यायचं, अशी संकल्पना राबवायचा विचार आहे. आपल्या सरकारी नर्सरीमध्ये, शासनाच्या नर्सरीमध्ये दहा पंधरा वीस प्रकारचे बिया रोपं अवेलेबल असतात. तर आपण त्यांच्याबद्दल तक्रार न करता आपण पन्नास शंभर प्रकारच्या बिया मुलांना द्यायच्या आणि त्यांच्याकडून रोपं तयार करून घ्यायची आणि चला सावली करूया, आपण सगळ्यांनी कोणाला दोष न देता चांगलेपणानं काम करावं अशी तेवढी इच्छा.
अ, महाराष्ट्रामध्ये असेल तसेच देशात अनेक ठिकाणी वातावरणाच्या बदलामुळे भूस्खलन असेल, अशा अनेक वृक्षतोडीमुळे जे घटना घडत आहे त्या संदर्भात तुम्ही अ, काय संदेश देऊ इच्छिता?
मला इथे काही संदेश द्यायचा नाही, काही मार्गदर्शन करायचं नाही, काही सांगायचं नाही. प्रत्येकानं ऑक्सिजन घेतो, अन्न खातो, जगतो, त्याला झाड लागतं. त्यामुळे प्रत्येकाचं कर्तव्य आपण झाड लावलं पाहिजे आणि जगवलं पाहिजे.